Bigg Boss बघायला इथून पुढे खरी मजा येणार आहे, कारण की बिग बॉसच्या घरामध्ये राडे लफडे जे आहेत ते चालू झालेले आहेत आणि लोक करिअरवर जातात एकमेकांच्या, कोणाचा आईचा घो काढतायत. हे सागर कारंडेचे शब्द आहेत बरं का, ते मी सांगतोय, नाही तर मला म्हणाल तू अशी शिवी कसं काय दिलीस. अरे हे सागर कारंडे तिथे जोरात बोललेलं आहे आणि बिग बॉसने ही गोष्ट दाखवलेली आहे, त्यामुळे मला काही बोलू नका, जे काय बोलायचे ते बिग बॉसला बोला, ठीक आहे. त्यानंतर विशाल आणि जो ओमकार आहे एकमेकांचा गळा पकडून पार मारून टाकायची वेळ सगळ्यांना आली होती. थोड्या वेळात जर अजून काय झालं असतं ना तर घराच्या बाहेरच गेले असते. तन्वी जी आहे ती तन्वी रडायला लागली का तर सोनालीने कानाखाली मारली. आणि हा संपूर्ण लफडा जो आहे तो बिग बॉसच्या घरामध्ये चौथ्या एपिसोडमध्ये आपल्याला बघायला मिळाला. आणि आजच्या एपिसोडमध्ये ॲक्च्युली खरंच खतरनाक असा एपिसोड होता आजचा. इथून पुढे बिग बॉसला जो आहे तो जास्त व्ह्युअरशिप आणि टी आर पी जो आहे तो मिळायला चालू होणार आहे, कारण की लफडे आता चालू झालेले आहेत. सर्वात पहिले तिकडे आपला विशाल जेव्हा एपिसोड सुरू होतो तेव्हा विशाल बसलेला असतो तिकडे, म्हणतो महाराष्ट्रामधले लोक जे आहेत ते इथे आहेत पण ते मराठीत बोलत नाहीयेत, मी मी मराठीत बोलतोय पण ते महाराष्ट्राचे लोक हिंदीमध्ये बोलतायत. अशा प्रकारची गोष्ट तिकडे बोलायचा तो प्रयत्न करतो आणि ती गोष्ट ॲक्च्युली खरी आहे. आजच्या भांडणामध्ये सेम गोष्ट घडली की ओमकारला जेव्हा लागलं, काय झालं, गळा पकडला, त्या टायमाला भाई तो हिंदीमध्ये त्याला विचारतो, भाई गाला क्यू पकडा, भाई गाला क्यू पकडा, अरे बोल ना भाई मराठीमध्ये. त्या टायमाला तू मराठीमध्ये नाही बोलला आणि नंतर मग पुन्हा तुम्ही साला महाराष्ट्रात सगळं हे बकचोदी चालू असते की यार मराठी लोक, मराठीची अस्मिता आणि मराठीचं हे आणि मराठीचं ते, या संपूर्ण गोष्टी ज्या आहेत ना या तिकडे जात असतात. त्यामुळे या चुकीच्या गोष्टी आहेत. मराठी माणसं जे आहेत ते मराठीत बोलत नाहीत, हिंदीमध्ये बोलायचा प्रयत्न करतात आणि तो इश्यू जो आहे तो प्रॉपरली विशालने तिकडे उचलला आणि त्याला मी ॲग्री करतो, कारण की ते माझ्या डोळ्यासमोर देखील असे काही एक्झाम्पल्स आहेत. तर जाऊ द्या, तो विषय सोडून द्या. त्यानंतर खरा विषय चालू होतो. चालू होतो म्हणजे काय होतं तिथे आज मकर संक्रांतीमुळे जे काय आहे ना घरामध्ये सगळेजण एकदम अतिशय उत्तम पद्धतीने जे आहे ते नटलेले होते, एकदम काळे कुळकुळीत कपडे जे आहेत ते घालून तिकडे सगळे सुंदर दिसत होते आणि त्यांचा बेत बनतो तिकडे शिरा बनवायचा आहे. आता शिरा कोण बनवणार? शिरा बनवणार होत्या आपल्या त्या दीपाली मॅडम. आणि दीपाली मॅडमला गॅस चालू करता येत नव्हता आणि त्या साईडला तन्वी उभी होती आणि मॅडम चालू करतायत चालू करतायत तर चालू व्हायना त्यांना. तर ती जी आपली तन्वी आहे ती प्रेमाने त्यांना बोलते, मी दाखवू का तुम्हाला, बघा हे असं करायचं तसं करायचं असतं. भाई तिथं दीपाली मॅडमनी काहीतरी गोंधळ घालायचा प्रयत्न केला. गोंधळ काय घातला की मी तुला विचारते का, अरे तू नको मला सांगू, मी दुसऱ्याला विचारलं होतं असं तसं. तिथून मग तन्वीच्या डोक्यामध्ये जे आहे ते झिंझिण्या आल्या आणि त्या एवढ्या झिंझिण्या आल्या ना त्यानंतर मग तिने पार काढली, काशीच काढली त्या दीपाली मॅडमची. ही जी तन्वी आहे ना, ह्या तन्वीबद्दल मला एक तुम्हाला स्पष्ट सांगायची गोष्ट ती अशी की ही तन्वी स्वतःला कुठली म्हणजे कुठलं कॉम्बिनेशन करून आली, कुठले कुठले बिग बॉस बघून आलेली आहे ना हे मला खरंच कळत नाहीये. जास्तच प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टीवर इतकं जास्त रिएक्ट करते, इतकं जास्त रिएक्ट करते ना, म्हणजे डोक्याच्या वरून जे आहे ते सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत. कारण की छोटी जरी गोष्ट झाली रिॲक्ट करायचं आणि पाच दहा मिनिटांनंतर रडायचं, उगं नुसतं बोंब मारत रडायचं. आणि सकाळी जी एक गोष्ट झाली होती, विशाल तिला खूप चांगल्या पद्धतीने समजवत होता की बाबा असं नाही तसं कर, तसं नाही असं कर, असं कर, तसं कर. त्यात रडायला लागली, इतकी रडायला लागली की तिला श्वास घेता येईना. अरे म्हणजे काय हिचं काय प्रॉब्लेम आहे मला ते कळत नाही. ठीक आहे, तो मॅटर तिकडे सॉल्व्ह झाला किचनमधला. तिथून पुढे गोष्ट निघते ती म्हणजे सोनालीची चावी हरवते, पावर की. आता सगळे बॉम्ब मारायला लागतात, चावी हरवली, चावी हरवली, चावी हरवली. आता चावी तर कोण सापडाना, पण तिकडे सगळेजण बोलायला लागले की कोण चोर आहे, त्याला आता नागडाच करायचा आहे, तर त्याला सापडवायचंच आहे. या पद्धतीच्या गोष्टी तिकडे समोर यायला लागल्या. सागर कारंडे तिकडे लय भडकले, पण पाचच मिनिटानंतर जी आहे ती चावी सापडते बाथरूममध्ये. आता बाथरूममध्ये कोण चावी तिकडे टाकून गेलं ते बिग बॉसनी खरंच जे आहे ना त्या विकेंडच्या वारला नक्की दाखवा. तुम्ही भाऊच्या धक्क्यावरती गोष्ट क्लिअर करा, कारण की बिचारा जो आपला आयुष आहे, सागर आहे आणि त्यानंतर जे आपला मे बी सचिन आहे, यांनी जेवण सोडलेलं आहे. का तर हे चावी ज्यांनी कोणी चोरलेली आहे ना त्याचं आम्हाला नाव ऐकायचं आहे. आता ते तर ते कुठं सांगणार की बाबा नाव काय असं तसं, पण येणाऱ्या काळामध्ये कळेलच की नेमकी चावी घेतली कोणी होती. जर मॅटर हा वाढला तर आपल्याला भाऊच्या धक्क्यावरती गोष्ट बघायला मिळू शकते. तर ते जाऊ द्या त्या सोडून. त्यानंतर ती चावी सापडते वॉशरूममध्ये, कोणाला? सागर कारंडे आणि सचिन या दोघांना. ही चावी सापडल्यानंतर जी की आहे ती सोनालीला बोलवतात, बाबा तुझी चावी सापडली, बाथरूममध्ये पडलेली होती. तर सोनालीला असा डाऊट येतो की एकतर सचिननी किंवा सागरनी या दोघांपैकी एकाने जी आहे ती माझी चावी लपवलेली होती किंवा चोरलेली होती. तर या संपूर्ण गोष्टीमध्ये जो मॅटर आहे तो मॅटर वाढत गेला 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 गेला. त्यानंतर ह्यांनी जेवण सोडलं, जसं तुम्हाला सांगितलं मी. या संपूर्ण गोष्टी ज्या आहेत त्या घरामध्ये घडल्या. त्यानंतर विषय असा होतो की आपले जे टास्क असतो तो तो टास्क यायचा प्रयत्न तिकडे येतो आणि त्यामध्ये काहीतरी मेंढ्या बनवायच्या असतात आणि फेंड्या बनवायच्या असतात. तर त्यावेळेस ग्रुप पडतात ए आणि बी. ए मध्ये कोण असतं, एक असतात आपली अनुश्री आणि त्यानंतर असते सोनाली. ह्यांचा एक ग्रुप पडतो टीम ए आणि त्यानंतर टीम बी पडते प्राजक्ता आणि तन्वी. अशा दोन ग्रुप जे आहेत ते आपल्याला बघायला मिळतात. त्यामध्ये ते सांगतात बिग बॉस की बाबा चला टीम निवडा, तुम्हाला कोण तुमचे समर्थक पाहिजेत. तर त्या टायमाला अनुश्री पटकन जी आहे ती तिकडे बोलून टाकते की आम्हाला विशाल आणि ओमकार हे दोन जण पाहिजे आहेत. आणि त्यानंतर तन्वीचं तिथे परत डोकं फिरतं, नाही मला पण हेच लोकं पाहिजे आहेत. अरे पण तुम्ही जर त्यांनी डिस्कस केले ऑलरेडी, डिस्कस नाही, त्यांनी जर ऑलरेडी तिकडे जाहीर केलेलं आहे तर तुम्हाला कशाला तिकडे पुन्हा झक मारत तेच प्लेअर पाहिजेत, दुसरे प्लेअर घ्या ना नेक्स्ट राऊंडला, ते तुमच्याकडे घ्या, असं काहीतरी विषय फिरवा. पण नाही, तिकडे तन्वीला तेच पाहिजे होते, विशालच पाहिजे होता. विशाल तू तुझ्या शब्दांवरनं मागे फिरू नको, विशाल बघा लॉयल्टी, विशाल बघा तुमचं हे, बघा तुमचं ते. अरे म्हणजे काय विषय तिकडे काय घडत होता. तन्वीला ॲक्च्युली ना गेम कळाला आहे का जरा जास्तच ओव्हर स्मार्ट आहे हे मला पर्सनली कळत नाहीये, कारण की ती स्वतःला खूप जास्त शहाणी समजत आहे आणि येणाऱ्या काळात तिला ती लांबपर्यंत जाईल, पण तिला या गोष्टी ज्या आहेत त्या खूप नडणार आहेत. जसं गेल्या वर्षी जान्हवीनी शिव्या खाल्ल्या होत्या ना, तसंच यावर्षी ही तन्वी जी आहे ती संपूर्ण महाराष्ट्राचा ओरडा पण खाणार आहे, ट्रोल पण होणार आहे, खूप शिव्या पण खाणार आहे आणि विकेंडच्या वारला भाऊच्या धक्क्याला देखील ह्याचा का प्रॉपर कार्यक्रम लवकरच येत्या एक दोन आठवड्यामध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे, कारण की ही प्रत्येक गोष्टीला पार टोकापर्यंत घेऊन जायचा प्रयत्न करते. त्यानंतर जो टास्क आहे, पहिला टास्क चालू होतो, ज्यामध्ये सर्वात पहिले इकडे सागर कारंडे आणि विशाल ओमकार जे आहेत, सागर कारंडे आणि ओमकार हे आपल्याला ए टीममध्ये सोनाली आणि अनुश्रीच्या साईडनी बघायला मिळतात आणि दुसऱ्या साईडनी विशाल आणि जो आयुष आहे हे आपल्याला बघायला मिळतात तन्वीकडून. तर टास्क सुरू होतो, त्यानंतर ते का कापूस बिपूस आणतात, तेव्हा लाईनच्या पहिले जे आहे ते जेव्हा टास्क सुरू होतो त्या टायमालाच जो आपला ओमकार आहे तो पकडून ठेवतो विशालला. आता ते इतकं एकमेकांना टाईट पकडतात, इतकं टाईट पकडतात, गळा बिळा आवळून बिवळून आयुषचं पार अंग फाटतं, आयुषचं ना ओमकारचं पार अंग फाटतं. तो एकतर बनियन घालून बसला होता तिकडे आणि त्याला खाली घासला असेल काही ना काहीतरी. त्यानंतर सगळ्यात मोठा एक धक्का जो आहे तो द्यायचा प्रयत्न करतो ओमकार विशालला टास्क थांबवल्यानंतर बिग बॉसने, कारण की ह्यांनी पार हाणामारी हाणामारी केली होती की थोड्या वेळ जर अजून चाललं असतं ना तर एकाचा तरी हात किंवा पाय किंवा डोकं जे आहे ते मोडलं असतं, फुटलं असतं. आणि त्याच वेळेस बिग बॉस म्हणले की बाबा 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 आता थांबवावं लागतंय आपल्याला हे, नाही तर आता जर नाही थांबवलं तर कार्यक्रमच आहे आपला. मग टास्क थांबतो. त्या थांबल्यानंतर ज्या टायमाला ते एक दोघं एकमेकांना सोडतात विशाल आणि ओमकार, त्या टायमाला ओमकारचं टाळकं फिरलेलं असतं, ते टाळकं फिरलेलं असतं, त्याच्यामुळे काय होतं, इतक्या जोरात धक्का जो आहे तो विशालला तो देतो ना, त्या टायमाला बिग बॉसने ॲक्च्युली जे आहे ते काहीतरी इंटरफेअर करायला पाहिजे होतं, कारण की इतका जोरात धक्का इंटेन्शनली धक्का दिला होता तो. त्यानंतर मारण्यासाठी तो जो काही तो लाकडी जो ठेवला होता, एक ठोकळा बॉक्स ठेवला होता, तो मारण्यासाठी उचलला होता ओमकारने विशालला. आता विचार करा, गोष्ट जर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी इतकी पुढं जात असेल, इतके टास्कमध्ये ते मग्न होऊन गेलेले होते की पार एकमेकांना काहीतरी डोक्यात घालेपर्यंत यांचे लफडे चालले होते. त्यानंतर सेम गोष्ट जी ओमकारनी आणि विशालनी गोष्ट केली ना, ती सेम गोष्ट जी आहे ती सोनाली आणि तन्वी जी आहे ती करायचा प्रयत्न करते. आता सोनालीला अडवायच्या नादामध्ये तन्वी जी आहे ती सोनालीला इतकं वाकडं तिकडं पडून अंगावर बसून तिच्या पार तिच्या नाका तोंडातून पार तिला श्वास घ्यायचं बंद करून टाकत होती, अशी तिची अवस्था करून टाकली होती तन्वीनी सोनालीची. मग त्यानंतर विषय असा होता, जसं स्टॉप झाला जो टास्क आहे तो तो स्टॉप झाल्यानंतर तिकडे बिग बॉस जे आहेत ना ते बोलतात बाबा आता थांबा. त्यानंतर सोनालीला असं वाटतं की टा सोनाली सोनालीला नाही, आपली जी तन्वी आहे तन्वीला असं वाटतं की नाही हिनी मला कानाखाली मारली. आता विषय काय होतो तो देखील मी सीन बघितला, ज्यामध्ये जेव्हा बिग बॉस थांबा म्हणतात त्या टायमाला सोनाली फक्त जे आहे ते असं करते, त्या टायमाला तिला हलके दोन चार बोटं जे आहेत ते लागले असू शकतात किंवा चिटकलेले असू शकतात. तर त्या गोष्टीवर ह्या बाईनी इतका मोठा तमाशा केला तन्वीनी की म्हणजे तुम्ही विचारच करू नका संपूर्ण. म्हणजे त्यानंतर पार त्या सागर कारंडेचं करिअर काढलं, तू नुसतं कॉमेडीमध्ये माझं संपूर्ण भांडणं तंटा जे आहे ते सॉल्व्ह करायचा प्रयत्न करतो. सागर कारंडेला वाटलं माझ्या करिअरवर आली, माझा करिअरवर ही कसं बोलते, मी काही हिच्या बापाचं खातो का, कोणाच्या बापाचं खातो का, इथपर्यंत गोष्टी गेल्या. आणि त्यानंतर तन्वी जी आहे ती रडायला लागली, मला मारलं मला मारलं, म्हणून अशा तशा तशा लफडे जे आहेत ते करायचा प्रयत्न तिकडं ती तन्वी जी आहे ती करते आणि संपूर्ण टास्क जो आहे तो थांबवतात. त्यानंतर दुसरी राऊंड जो आहे हा दुसरा राऊंड आपल्याला बघायला मिळणार आहे उद्याच्या भागामध्ये. आता उद्या नेमकं कॅप्टन कोण होते बिग बॉसच्या घरामधलं पहिलं ते देखील बघणं खूप इंटरेस्टिंग राहणार आहे. आजचा रिव्ह्यू थोडा पुढे मागे झालेला असणार आहे, माझ्या काही गोष्टी पुढे मागे उलट्या सुलट्या झालेल्या असणार आहेत, कारण की मी ॲक्च्युली अशी निवडणूक झाली ना त्यामुळे त्यामध्ये मी कुठेतरी बाहेर गेलो होतो. त्यानंतर साडेनऊला मी येऊन एपिसोड बघितला, त्यानंतर ही व्हिडिओ बनवतोय आणि त्यानंतर मी टाकतोय. खूप घाई गडबडीत जी आहे ती ही व्हिडिओ मी बनवत आहे, त्यामुळे जर पुढे मागे काही गोष्टी झाल्या तर थोडंसं ॲडजस्ट करा. उद्यापासून छान व्हिडिओज येतील. चला आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.